हाय फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉग मध्ये परत एक वेळेस तुमचं स्वागत आहे फ्रेंड्स. तर आज आपलं कोल्हापूरमधले सेकंड डे आणि आपण आता चाललोय बाळू मामाला देवदर्शनाला. तर आता इथून आपल्याला 1 ते 1.5 तास लागेल, तिथं 2-3 तास जातील. त्याच्यानंतर आपल्याला पॅलेसला पण जायचंय. तर आता एक बाय एक करत जाऊ आपण सगळं. तर चला मग पुढे ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चलो, हे बघा चिकूची मजा चालू आहे. कुठे चाललो चिकू दादा आपण? फिरायला बाळू मामाला. चलो चलो चलो, बाकी बसले पुढे, चला बसा. हे बघा बाकी मंडळी इथं बसले. आज दीदी आणि दाजी पुढे. मॅचिंग मॅचिंग दिसताय तुम्ही थोडे थोडे. आई पप्पा पण मॅचिंग आहेत. हे बघा इकडे आई आणि मम्मी दोघांच्या दोघं फॉर्म मध्ये ना. फर्स्ट टाइम ड्रेस घातलेला आहे मम्मीने. आई घालतात पण आईने पण फर्स्ट टाइम बाहेर घातलेला आहे. चलो चलो. ए मला यांनी बघा मला बंद करून काढून दिलं. मला पण येऊ द्या.
बरं जागा आहे ना तिथे, तो दोनच जण बसले तर तिथे.
तिथे बसले का तुम्ही सगळे जेंट्स? चलो फिर अपन बीच में बैठते अभी, नहीं इधर के ना उधर के. ए मला येऊ द्या ना. हा थांब, तिकडनं येते. किती फिरवताय ते लोक, मला येऊ देत आहे की नाही? सर तर फ्रेंड्स आता आपण आलेलो इथं बाळू मामाला, जे आहे आपलं आलं आदमापूरला. आणि आता बाळू मामाच्या दर्शनाला आपण जातो. तर गर्दी कमी तर आम्ही पटापट निघून घेतो. सकाळी लवकर आलोय की गर्दी कमी भेटेल म्हणून, तर लवकर होऊन जाईल तर बरोबर, म्हणजे पुढच्या वाटचालीला आपण मोकळं होऊन जातो. तर आता मी चाललोय लाईनीत. मला माहिती नाही तर मोबाईल किती वेळ अलाउड करतात, काय करतात, पण मी प्रयत्न करेन जेवढं मला व्हिडिओ घेता येईल तेवढं. अजून तर सांगताय की गर्दी कमी, पण पुढे पुढे बघूया गर्दी किती भेटते काय भेटते. हे बघा चिकू दादाला काय सापडलं. काल घेतलं होतं ना बाळा, परत घेतलं तू. चला चला चला.
थोडा वेळ तो परत सारखं धरायला लागेल.
जायचं. हे बघा फ्रेंड्स, आम्ही सकाळी लवकर आलोय ना म्हणून आम्हाला एवढी गर्दी भेटत नाही. नंतर खूप गर्दी वाढून जाते. इथं बघा, म्हणजे हे सगळं खाली आहे. एवढी गर्दी असू शकते किंवा राहत असते म्हणून हे एवढं बनवलंय त्यांनी. वरती चाललो एक माळा आणि आता परत एक माळा आम्ही खाली उतरतोय. इकडे बघ, सर्व्हिसिंग चांगल्याने केली. हे बघा, एवढं उतरून आम्ही खाली आता इकडे जातोय. तर बाहेर दर्शनाकडे जाण्याचा मार्ग. नाही, मुख दर्शनाची नाही, ही फायनल आहे. आता पुढे बघा फ्रेंड्स, इथं पुढे गर्दी दिसते आपल्याला. हे बघा, हे मंदिर आहे, हे मंदिराचं शिखर आहे, तिथपर्यंत पोहोचायचंय आपल्याला. आणि ही इकडे आता लाईन चालू आहे.
शिखर वरती नाही जायचंय.
नाही, शिखरावर नाही जायचंय आपल्याला, मंदिराच्या आत जायचंय. ही बघा लाईन. दादा, काय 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 लपव, पण काय लपव?
शिट्टी लपव. लपव, लपव, पोलीस घेतील, डॉक्टर घेतील पोलीस.
देऊन द्यायची त्यांना जायचं. क्या झगड़ा चल रहा है कि क्या बाहर? जोर जोर से आवाज, एवढे जोरात गप्पा.
गप्पा मारताय. बाजूला पण ऐकायला पाहिजे काय गप्पा मारताय.
इकडे बाजूला गप्पा चालू आहेत का भांडणी चालू काय माहिती. छान दिसतंय का तू?
मी छानच दिसते.
हो ना, म्हणून तर लग्न केलं दाजीने तुझ्याशी. इकडे बघ, अजून छान दिसशील इकडे आल्यावर. हे बघा, दिसते का नाही माझी बहीण डायरेक्ट? तर फ्रेंड्स, ही आहे आपली बाळू मामाची नगरी पूर्ण बघू शकता तुम्ही. आणि इथे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो 11:30 ते 2 आणि 8 ते 10 वाजेपर्यंत.
हो, ते सर्व
तर ही पूर्ण लाईन लागलेली सगळी प्रसादासाठी लाईन लागलेली आहे, बघू शकतात.
इंजिनिअरिंग
इकडे पण लाईन आहे आपल्यावाली,
त्याच्यावर प्रिंट करून 25.
इकडे पण लाईन आहे अजून. ये भाई, इतनी लाइन बाकी है अभी भी. हमारे घर के लोग आगे उधर है, बाकी तीन लोग फिर बाकी सब इधर है.
पब्लिक चिल्ला रही थी. गाड, गाड, गाड. धड़क.
चलो चलो, हे बघा पब्लिक आमची आली. तीन लोक तिकडे. नहीं, एकदम से नीचे उतार दिया गगन से डायरेक्ट जमीन पे. अभी देखो मेरी हाइट कितनी लग रही है इन लोगों को. बुटकी बुटकी सी लगती हूँ मैं.
अरे थांब.
तर आता बघा इथपर्यंत पोहोचलो. हे जवळच राहिलं मंदिर.
नाही पुढे.
आता थोडंसंच राहिलं मंदिर इथून. हे बघा, आता मंदिरात दर्शन, म्हणजे मंदिरात जाणार आणि बहुतेक मंदिरात पण अजून थोडंफार लाईनीत राहावं लागेल, त्याच्यानंतर दर्शन होईल.
हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे फ्रेंड्स, अजून मध्ये गेले फ्रेंड्स. इथे व्हिडिओ अलाउड नाहीये, मी इथे मोबाईल बंद करते. फ्रेंड्स, आम्हाला आहे ना मध्ये अलाउड नाही केलं त्यांनी व्हिडिओ करायचं, मोबाईल कॅमेरा सगळं बंद होतं. तर मग बाहेरून आता डायरेक्ट इथं करतो, म्हणजे चालू इथून दर्शन घेतलं हे मंदिरातनं, इथून बाहेर पडालो आणि आता इकडे आलो. हॅपी होली. माझा पण हात भरलेला. मग हे बघा, हे बाकीची जी लाईन आहे ना ती मुख दर्शनाची लाईन आहे आणि आम्ही डायरेक्ट बाहेरूनच घेतलेलं आहे लाईन टू लाईन असं. छान झालं ना दर्शन, मस्त दर्शन झालं, गर्दी नव्हती, काहीच नव्हती, छान दर्शन झालं. तर म्हणजे सकाळी सकाळी हे काम झालं आमचं वालं. म्हणूनच आम्ही थोडं लवकर निघतो, कारण की असं दर्शन वगैरे राहिलं ना मंदिरात तर टाइम नाही लागत. आता इकडे कोणाचं आहे, दत्तबाबाचं मंदिर आहे. तर इकडे आहे दत्तबाबाचं मंदिर आणि जुनं झाड पण आहे. हे बघा, चष्म्यावर पडलं ना.
नाही तोडतो डोळ्यात उडेल ना, असं तोडतोय.
ए बाबा, हे उन्हात ते मस्त येतोय. हा तो तर गेला, तर आमचा एक चांगला कार्ड आमच्यासाठी रे, आमच्यासाठी पाहिजे आम्हाला.
मग आपण सावलीत या, सावलीत किंवा या साईडला आलो तरी चालेल.
थांब, कुठे रे आता? इकडे गेले का? भोजन करायचं इथं?
म्हणजे आपल्याला कुणीकडे जायचं आता?
माहित नाही.
हा, मलाच ठाऊक नाही असं म्हणायचं.
मला पण नाही माहिती ना. दुर्बीन मध्ये बघतोय.
दाखव मला, मला दाखव. असं असं बघ, असं बघ.
आपल्याला इथं प्रसाद करायचा.
तर हा पूर्ण व्ह्यू आहे बाहेरचं. दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. तर हे बघा, फ्रंट ते मंदिर दाखवते मी तुम्हाला कसं दिसतंय. आणि इकडे मोठा हत्ती स्टार्टिंगला. तर हे आहे आपल्याला समोरून मंदिर बाळूमामाचं. फ्रेंड्स, मी इथेच हा ब्लॉग एंड करते, कारण की ना आपले दिवसभरात 2-3 ठिकाणी आपल्याला भेट होते, जाणं होतं, तर मग तो व्हिडिओ ना खूपच लेंदी होतो आणि तो एडिटला पण प्रॉब्लेम येतो आणि समोरचे जे काही लोक असतात, जनता असते ना, त्यांना पण जास्त लेंदी व्हिडिओ बघायला आवडत नाही. म्हणून मी हा ब्लॉग इथे एंड करते आणि इथून पुढे जिथे जाणार तो ब्लॉग आपण सेकंड ब्लॉग म्हणून आपण हे करणार, त्याला अपलोड करणार. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटलं, कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.